इथे मराठी विक्रेते खूपच कमी आहेत. सुरुवातीला मटनवाले, शेवटी पण हे मटन बांगडा मिळेल तुम्हाला. ताजे ताजे मासे घर बसल्या पण मिळतील. दहा बारा किलोची सुरमई आहे. मासे खायचे तर घ्यायचेच आहेत मासे. एक्स्ट्रा चार्जेस वगैरे काय नसतात ह्या मार्केटमध्ये. या मार्केटमध्ये आपले सबस्क्रायबर भेटले, त्यांचा नंबर आहे, यांना कॉल करा. आपल्याकडचा पाला कलकत्त्याचा हिलचा बोनलेस पीस असे करून ठेवलेले आहेत.
आठ किलो दस किलो.
मासे आहेत मार्केटमध्ये. बघा हे तारले आहेत. गर्दी तर आहे मार्केटमध्ये. बाकी आपलं लाईफ तसंच राहणार, त्यात काय फरक नाही पडणार आहे. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आहे ठाण्यातल्या पडवळनगर इथे आणि आज आपण पडवळनगरचं fish market एक्सप्लोर करणार आहोत. बऱ्याच दिवसांनी दिवसांनी म्हणजे महिन्याने आपण या मार्केटला आलो आहोत. आता लास्ट कधी आलो आठवत नाही. आणि हा आता डिसेंबरचा सेकंड लास्ट बुधवार बाकी आहे. पुढच्या बुधवारी थर्टी फर्स्ट आहे आणि त्यानंतर वर्ष बदलणार आहे. फक्त वर्ष बदलणार आहे, बाकी आपलं लाईफ तसंच राहणार, त्यात काय फरक नाही पडणार आहे. तर ठीक आहे, आता आपण या मार्केटमध्ये जरा फेरफटका मारूया. मार्केटमध्ये कुठले मासे आहेत, काय रेट नाही ते सर्व बघूया. मागच्याच वीकमध्ये मार्गशीर्ष संपलेला आहे, त्यानंतरचा एक रविवार फक्त मध्ये गेला आहे आणि आता बुधवार आलेला आहे आणि बुधवारचा दिवस आहे. तारीख आहे ती चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर आजच्या दिवशी मार्केटमध्ये कुठले मासे आहेत आणि काय रेट नाहीत ते बघूया. हे आहे पडवळनगरचं fish market. गर्दी तर आहे मार्केटमध्ये. सुरुवातीलाच असतात आपले मटनवाले, कोंबडीवाले. इकडे खेकडे आहेत बघा. सुरुवातीला खेकडे कसे आहेत मावशी? बघा पाचशे रुपयाला सहा खेकडे आहेत. साईज बघा केवढी आहे. आणि इकडे मोठ्या पण आहेत. ह्या कशा?
पाचशेला चार आहे.
बघा या पाचशेला चार आहेत. मोठी साईज आहे थोडीशी. आणि मावशीकडे कालवं पण आहेत. कशी कालवं?
एकशे वीसला पिशवी.
एकशे वीस रुपयाला पिशवी आहे. आणि इकडे लाले आहेत मावशीकडे. कसा वाटा?
शंभर.
बघा शंभर रुपयाचा वाटा आहे, पण लाले आहेत या, शिंपल्या नाहीत, लाले आहेत. आपल्याला शिंपल्या बघायच्या आहेत स्पेशल. ह्या मावशीकडे सुरुवातीलाच कोळंबीचा वाटा कसा आहे?
बोल भी दो सौ का है.
बघा दोनशे रुपयाला ही फार्मवाली कोळंबी आहे. बघा हे तारले आहेत. काय ते
कांटा बोलतात त्याला.
तारली पण म्हणतात ना. बघा कांटा, तारली जे म्हणाल ते.
ले ले दो सौ का दस ले ले.
हा शंभर रुपयाचा वाटा आहे एवढा तारलीचा. आणि हे सौंदाळे किती दोनशेचे का?
दो सौ का दस.
बघा दोनशे रुपयाला दहा सौंदाळे यांच्याकडे. आणि इकडे मोठे मोठे हलवा कसा आहे दादा?
हलवा सात सौ.
बघा सातशे रुपयाला एवढा हलवा आहे. आणि सुरमई
सुरमई कौन सा चाहिए, बड़ा छोटा?
ये बघा ही आठशे रुपयाला सुरमई आहे.
ये आठ सौ रुपये में आएगा बड़ा.
इथे किलोवरचा काय हिशोब नसतो, सर्व पीसवरती असतं. आणि पापलेट
डेढ़ किलो साइज है.
दीड किलो साईज आहे. बघा दीड किलो साईज आहे म्हणून सांगतात, आठशे रुपयाला देणार.
ना बघा ना,
हे बघा ही मोठी आहे सुरमई. आणि खापरी पापलेट कशी आहे?
बारह सौ का चार.
बाराशे रुपयाला चार खापरी. आणि सफेद पाण्याची?
का चार है, ये बारह सौ का तीन.
आणि ही बाराशे रुपयाला तीन सफेद पाण्याची, म्हणजे ही महाग आहे आणि खापरी स्वस्त आहे.
सब
ही बाराशे रुपयाला चार आहे. करली कशी आहे?
साढ़े तीन.
बघा साडेतीनशे रुपयाला एक करली मिळेल तुम्हाला, कुठली पण घ्या.
ये चार है.
ते टायगर प्रॉन्स दिसतात तुम्हाला मोठे. हे प्रॉन्स कसे दादा? हे पाचशे रुपये किलो आहे बघा हे प्रॉन्स. आणि हे कसे? हे पण पाचशे. बघा हे पण पाचशे रुपये. ही कोळंबी घ्या किंवा ही कोळंबी घ्या, पाचशे रुपयेच आहे. इकडे पापलेट कटिंग होत आहेत. कसे पापलेट आहे? बघा बाराशे रुपयाला तीन. सफेद पाण्याची पापलेट आहे, बाराशे रुपयाला तीन मिळतील तुम्हाला. बांगड्या कसे दिले आज? बघा दोनशे रुपयाला चार बांगडे मिळतील तुम्हाला. मासे आहेत मार्केटमध्ये, असं नाही की नाही. आणि हलवा कसा आहे? सहाशे सहाशे ना? बघा हलवा आहे तो सहाशे रुपयाचा आहे. कुठला पण घ्या, साईज सर्वांची सेमच आहे. सहाशे रुपयाला मिळेल. हा छोटावाला आहे तो कमी होईल, तो पाचशे चारशेपर्यंत मिळेल तुम्हाला. मोठा आहे तो सहाशे रुपयाला मिळेल हलवा. हे बघा असे मस्त असे पीस झाले पापलेट. बघा तर बघून कळेल तुम्हाला किती फ्रेश आहे ती पापलेट. इकडे मोठे मोठे सौंदाळे आहेत, दोनशे रुपयाला तीन मिळतील तुम्हाला सौंदाळे. मोठ्या साईजची करली आहे, करली आहे पाचशे रुपयाला दोन करली देत आहेत. तीनशे रुपयाला एक सांगितलेली, पाचशे रुपयाला दोन देतात करली. बघा तीनशे रुपये एक सांगितलेली, पाचशे रुपयाला दोन करली मिळेल तुम्हाला. बघा इकडे तुम्हाला मिळतात गोड्या पाण्याचे मासे, मोठे मोठे मासे गोड्या पाण्याचे. आणि कधी पण या दादाकडे तुम्हाला वर्षाचे बारा महिने गोड्या पाण्याचेच मासे मिळतील.
बड़ा पानी खारा पानी दोनों मिल.
दोन्ही मिळतात बघा, खाऱ्या पाण्याचे पण मिळतात, पण गोड्या पाण्याचे स्पेशली तुम्हाला इथे मिळतील. रावस कसं आहे
ये रावल आठ रुपये किलो.
बघा, रावस आहे तो आठशे रुपये किलो. बघा आठशे रुपये किलो मोठा रावस आहे, जवळजवळ दोन अडीच किलोचा रावस असेल. तुला मोठे मोठे मासे दाखवतो आपल्याला. हे बघा इकडे मोठी घोळ, केवढी मोठी घोळ आहे. किती किलोची असते ही?
ये आठ किलो दस किलो.
बघा आठ किलो दहा किलोची घोळ असते. आणि आज कशी किलो आहे घोळ?
ये घो घोल ये घोल आएगा आठ सौ रुपये किलो.
बघा आठशे रुपये किलोने तुम्हाला घोळ मिळेल. पाहिजे तेवढा घोळ मिळतील यांच्याकडे शंभर टक्के. हा
बॉगले जाको पंद्रह सौ रुपये किलो.
आणि हा बघा दादा सांगतोय बोनलेस करून मिळतील तुम्हाला घोळ.
कांटा ये
बघा हा काटा आहे आणि बघा बोनलेस पण मिळेल दादाकडे. हे बघा बोनलेस पीस अशा करून ठेवलेले आहेत. हे आठशे रुपये किलो.
पंद्रह सौ रुपये किलो, पंद्रह सौ रुपये किलो
बघा हे बोनलेस केलेले पंधराशे रुपये किलो गोळचे तुकडे. हा लक्षात ठेवा. अशी अख्खी घेतली तर आठशे रुपये किलोला मिळेल तुम्हाला अख्खी गोळ घेतली तर. बाकी जर अशी बोनलेस करून घेतली तर पंधराशे रुपये किलो तुम्हाला मिळेल. पण क्लिअर पीस एक नंबर आहे बघा पूर्ण असं.
पूरा बॉगले एक कांटा ये
आणि हा काटा हे ते हे कितने बेचतो? तीन सौ में.
हाँ
आणि काटा मिळेल तुम्हाला तीनशे रुपयाला. बघा इथे ठेवलाय तो काटा. आणि गोड्या पाण्याचे तर मासे. रूपचंद कसं आहे?
रूप दो सौ
दोनशे. रूपचंद दोनशे रुपये किलो. आणि बासा
ये दो सौ वाला भी है.
बघा, रूपचंदमध्ये पण दोन व्हरायटी आहेत, एकशे ऐंशी आणि दोनशे रुपये किलो हा रेट आहे. बासा
ये ये, ये सत्तर रुपये किलो.
एकशे सत्तर. बघा, बासा मच्छी आहे ती एकशे सत्तर रुपये किलो आहे.
ये कलकत्ता का हिलसा.
आणि हा पाला मासा कलकत्त्याचा इल्सा, आपल्याकडचा पाला कलकत्त्याचा इल्सा.
ये हाँ,
हा बघा कसा हा?
ये आएगा आपको हजार साठ रुपये किलो.
बघा, एक हजार साठ रुपये किलो.
और ये गुजरात का माल है, ये आएगा सात सौ रुपये किलो.
बघा, म्हणजे गुजरातचा पाला आला तर सातशे रुपये किलो आणि मी आधी बघितलं तो कलकत्त्याचा जो स्टॉकमध्ये आहे तो एक हजार साठ रुपये किलो. फरक आहे.
खोगला मच्छी बोलता, बाटा बाटा बोलता, बाटा मीठा पानी का.
हा बाटा, हे बघा, गोड्या पाण्याचा बाटा मच्छी आहे. कसा वाटा?
ये ये किलो मध्ये है.
कसा?
ये आधा किलो एक सौ बीस,
अर्धा किलो एकशे वीस रुपयाला. बघा, असे मासे आहेत दोनशे चाळीस रुपये किलो.
दो सौ चालीस, दो सौ चालीस
आणि चिलापी कसं जातात?
किलो भी एक सौ साठ.
चिलापी आहे तर एकशे साठ रुपये किलो.
है मच्छी बहुत सारी इधर है, अंदर है.
बघा, दादांकडे तुम्ही या इकडे पडवळ नगरला. हे बघा, इथे लिहिलेलं आहे पडवळ नगर, हे असं मार्केट आहे. आणि कटला कसा आहे दादा?
एकोणीसशे के
बघा, दोनशे ऐंशी रुपये किलो कटला आहे. आणि रोहू
ये ये भी अढ़ाई सौ रुपया किलो, ये कातला अढ़ाई सौ रुपया.
बघा, ह्या अडीचशे रुपये किलो रोहू आणि छोटावाला घेतला तर अडीचशे रुपये किलो. दादाकडे बघा जिताडा आहे. कसा किलो जिताडा?
ये आठ सौ रुपया किलो.
आठशे रुपये किलो अक्का. हा, कितना किलो बैठेगा वो?
किलो किलो मध्ये
हा पण तुम्हाला वाटतो छोटा आहे, पण हा दोन अडीच किलो आपण बसणार तुमच्याकडे. बघा, जिताडा आठशे रुपये किलो. काळगोस मासा, गोड्या पाण्याचा काळगोस मासा कसा आहे हा किलो?
वो दो सौ बीस.
बघा, दोनशे वीस रुपये किलो काळगोस मासा. आणि दादाकडे कोळंबी पण आहे. कोळंबी कशी? बघा, चारशे ऐंशी रुपये किलो कोळंबी आहे आणि ही फार्मची कोळंबी आहे. असे सगळे मासे तुम्हाला मिळतील गोड्या पाण्याचे. आणि यांचं दुकान किसन नगरला पण आहे. किसन नगरला दुकान आहे ना? बघा, किसन नगरला दुकान आहे.
Nine eight
बघा, यांचा नंबर आहे.
nine eight nine two eight nine four five nine zero.
बघा, यांचा नंबर आहे, यांना कॉल करा. यांच्याकडे तुम्हाला वर्षाचे बारा महिने चांगल्या गोड्या पाण्याचे मासे नक्की मिळतील. सोबत असे हे मोठे मोठे मासे पण मिळतील, जसं घोळ झाला, जिताडा झाला, रावस झाला, हे मासे पण मिळतील.
इधर का भाव आरो अभी बाजार टाइट है ना, इसीलिए.
या मार्केटमध्ये आपले सबस्क्रायबर भेटलेत. काय ना तुमचं?
आनंद दुरी.
आनंद दुरी साहेब.
केकड़ा छह सौ
यांचा सक्का भाऊ आहे हा. हा आपला कणकवलीचा आहे. याची ओळख आपण किती वेळा सांगितली आहे तुम्हाला. इकडे बघा खेकडे कसे आहे?
हे साडेपाचशे रुपये किलो.
बघा, साडेपाचशे रुपये किलो आहे तुम्हाला. हे खाडीचे खेकडे आहेत हिरव्या पाटीचे, साडेपाचशे रुपये किलो. बघा, ह्या दादाकडे यांचे भाऊ आहे, त्यांच्याकडनं आपण नेहमी मासे घेतो. आज कशी सुरमई?
ही बावीसशेची आहे.
बघा, बावीसशे रुपयाची अख्खी, पण कापून किलोवर देता की अख्खीच घ्यायची? अख्खीच घ्यायची. बघा, हे बावीसशे रुपयाची सुरमई आहे, कापून वगैरे नाही मिळणार, अख्खी सुरमई घ्यायची. आणि जवळजवळ अडीच ते तीन किलोच्या आसपासची सुरमई आहे ती बावीसशे रुपयाला.
हा, अडीच तीन किलो आहे.
आणि इकडे मोठा रावस आहे.
तो हजार रुपये किलो आहे.
बघा, हजार रुपये किलोने तुम्हाला हा रावस मिळेल. मोठा रावस आहे, खूप मोठा रावस आहे. आणि छोट्या सुरमई कशा येतात?
छोट्या सुरमई सातशे सातशे.
बघा, सातशे रुपयाला तुम्हाला ह्या छोट्या सुरमई मिळतील. आणि हे वाटे आहेत, हा शंभरचा आहे ना?
मांदेला शंभर, मांदेली शंभरची, बोंबील दोनशे आणि तारल्या आहेत छोट्या.
बघा, हा पण शंभरचा वाटा आहे तारल्यांचा. बोंबील दोनशे रुपयाचा वाटा आहे आणि मांदेलीचा आहे तो शंभर रुपयाचा वाटा आहे. बघा ना, असे तुम्हाला मच्छी ना इथे कापून पण मिळेल. एक्स्ट्रा चार्जेस वगैरे काय नसतात ह्या मार्केटमध्ये. जिथे घेणार तिथेच तुम्हाला अशी मा कोळंबी सोलून पण मिळेल आणि मच्छी कट करून पण मिळेल. तेव्हा तिकडे मुशी कट होते.
तारल्या पण आहेत.
करल्या आहेत. करल्या कशी?
करली ती तीनशेला आहे, ही दोनशेला आहे मांदेली.
बघा, छोटीवाली दोनशे रुपये, मोठीवाली तीनशे रुपये करली. करलीचा हाच भाव आहे मार्केटमध्ये, आपण बघितलंय. सुरमई कट करून ठेवले. कशी देते सुरमई?
पाचशेचं तीन पीस.
बघा, पाचशे रुपयाला तीन पीस कट केलेली सुरमई आहे. प्युअर पीस मिळतील पाचशे रुपयाला तीन. या तुम्ही घ्यायला एखादा एक्स्ट्रा पण मिळेल तुम्हाला, चार पण मिळतील मावशीकडे. बघा, मावशी असते, मी माझ्या मनाने सांगितलं पण देईल मावशी.
नाही, ग्राह सहाशेचा दोन.
आणि जे रावस कसे? बघा, सहाशे रुपयाला दोन रावस आहेत.
हलवा पण
हलवा पण आहे. कसा हलवा?
हलवा आठशे.
एक. बघा, एक हलवा आठशे रुपयाला. थोडाफार भाव होईल, त्यांनी सांगितले आठशे, पण थोडाफार होईल भाव. सध्या मासे कमी आहेत म्हणतात, समुद्रातच मासे कमी येत आहेत, त्यामुळे रेट थोडा, हा थंडीमुळे त्यामुळे थोडासा रेट चढा आहे. पण आपल्याला मासे खायचे आहेत तर घ्यायचेच आहेत मासे. घोळ आहे
इथं असा इथून इथं इथपर्यंत
बघा, एवढा पीस म्हणजे एवढा पीस तुम्हाला पाचशे रुपयाला मिळेल ना?
राऊंड मध्ये.
बघा, राऊंडमध्ये पूर्ण पाचशे रुपयाला मिळेल. बघा, ही घोळ आहे. आणि सुरमई कशी आहे?
सुरमईची तीन हजाराची.
बघा, ही तीन हजाराची सुरमई आणि ही दोन हजाराची. ही मोठी सुरमई आहे, वजनात पण जास्त भरेल. ही तीन हजाराची आहे आणि ही छोटी आहे ती दोन हजाराची सुरमई आहे. आणि पाला कसा आहे?
पाला अडीचशे रुपये एक आहे.
बघा, एक पीस पाला अडीचशे रुपयाला आहे. सध्या तो त्याची गाबोळी नसते, त्यामुळे त्याचा रेट थोडा कमी आहे यावेळेला.
तुकड्या करा ना
पावसाळ्याच्या सीझनमध्ये आला जेव्हा गाबोळी असते रेट हाय असतात त्याचे. आणि पापलेट आहेत ते सहाशे रुपयाला जोडी आहेत. मच्छी आहे, काय टेन्शन नाही. या मावशीकडे तुम्हाला मिळेल मोठीवाली सुरमई. कशी सुरमई आज किलो?
हजार.
हजार रुपये किलो. केवढी मोठी सुरमई आहे बघा. आता मावशी म्हणते सहा आठ नाही, दहा बारा किलोची सुरमई आहे एवढी मोठी. आणि तुम्हाला किलोवर मिळेल हजार रुपये बोलली ना मावशी? हजार रुपयाला किलो सुरमई. आणि शिंगाडे पण केवढे मोठे आहेत. कसा एक शिंगाडा?
शिंगाडा घे जसा चारशे, दोनशे, पाचशे जसा पाहिजे. हे दोनशे वाला आहे, हे तीनशे वाला आहे.
बघा, इकडे शिंगाडा हा मोठा चारशेवाला आहे, छोटा घेतला दोनशे आणि त्याच्या मधला आहे तोच तीनशे रुपयाला घेईल तसं, आणि कमी करून देणार मावशीकडे.
कमी करून
बघा, अशी कोळंबी आहे फार्मची. कशी किलो आहे?
कोळंबी पाचशेची पण साडे चारशे रुपये किलो.
बघा साडेचारशे रुपयाला किलो मिळेल तुम्हाला कोळंबी. कशी सुरमई?
सुरमई नऊशेची, आठशे रुपये.
बघा आठशे रुपयाला मिळेल तुम्हाला. आणि ऑनलाईन पेमेंट पण करू शकता, कॅश नसेल तर काय टेन्शन नाही. खापरी कशी आहे जोडीची?
पंधराशे.
बघा पंधराशे रुपयाला हे खापरी पापलेटाची जोडी आहे. दोन खापरी पापलेटा पंधराशे रुपयामध्ये. थोडाफार भाव होईल, असं नाही की त्यांनी सांगितलं हाच भाव आहे. व्हिडिओमध्ये आपल्याला भाव सांगतो, तुम्ही घ्यायला या, थोडाफार कमी होऊन जाईल भाव. ह्या मोठ्या साईजचा खापरी पण आहे. हा कसा देते?
तो हजार ते आठशे रुपयाला.
बघा हा एकच मिळेल आठशे रुपयाला तुम्हाला.
पाहिजे पंधराशे.
बघा मोठे पण आहेत. हा म्हणजे तेवढ्याच रेटमध्ये पडतंय तुम्हाला, पण तो मोठ्या साईजचा होता खापरी पापलेट. आणि तुम्हाला जर घरी पार्सल हवे असेल तर ह्या ताईंकडे तुम्हाला आता मावशी ताई दोन्ही नावं म्हणतात, मी कन्फ्यूज नका हो. बघा ह्या मावशीकडे तुम्हाला होम डिलिव्हरी पण आहे. नंबर काय?
Nine seven zero two eight three one seven four nine.
बघा यांनी नंबर पण सांगितला आणि तोच ऐकून मी तुम्हाला खाली पण दिसत असेल नंबर. ताईंचं नाव मीनाताई.
Meena.
बघा यांच्याकडे तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी पण मिळेल, म्हणजे घरपोच मिळेल. कुठे देणार पण, कुठपर्यंत?
Ghodbunder road, Mulund, Thane.
बघा हा एवढ्या एरियामध्ये, म्हणजे आपले दहा ते पंधरा किलोमीटरच्या परिसरामध्ये.
जास्त जास्त वसंत विहार, वसंत विहार, बेथनी हॉस्पिटल तिथपर्यंत जाते आता सध्याला.
हां वसंत ओके, तिकडे पण का? बघा तुम्ही फोन करा, यांना विचारा आणि तुम्हाला असे ताजे ताजे मासे घर बसल्या पण मिळतील. बघा नंबर पण दिलेला आहे तिकडे.
आणि साफ बीफ करून एकदम
एकदम चकाचक साफ केलेले क्लिअर कट मासे तुम्हाला चांगले पॅकिंग करून मिळतील घरपोच.
पाठवायचा फोन नंबर त्याच्यावर.
बघा सर्व डिटेल मिळतील तुम्हाला. ताईंचा जो नंबर आलाय तुम्हाला त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून विचारून घ्या सर्व डिटेल्स तुम्हाला. बोललो ना या मार्केटमध्ये ना गोड्या पाण्याचे मासे तुम्हाला भरपूर दिसतील. अगं रूपचंद आहे, कटला आहे, रोहू आहे, इकडे पाला आहे. हा कलकत्ताचा आहे की गुजरातचा आहे? बघा, कलकत्ताचा पाला आहे. हा कसा किलो आहे? बघा सहाशे रुपये किलो कलकत्ता पाला.
चालीस कार्टून माल भेजा है, चालीस.
बघा कहाँ से? कलकत्ता से. बघा हा कलकत्ता पाला हा सहाशे रुपये किलो सांगतात आणि गुजरातचा पाला बाराशे रुपये किलो. आणि तिकडे रूपचंद कट होतोय. तुम्हाला पापलेट वाटेल आपल्या समुद्राचा, पण नाही, गोड्या पाण्याचा रूपचंद आहे तो. रूपचंद कसा किलो आहे? रूपचंद कसा किलो आहे? दोनशे रुपये किलो रूपचंद आहे. रोहू आणि कटला? बघा रोहू दोनशे आणि कटला अडीचशे. मोठे कटले आहेत, अडीचशे रुपये किलोने तुम्हाला मिळेल. इकडे हा वाटा आहे पन्नास रुपयाचा. हा बघा कोळंबीचा दोन वाटे मिळून शंभर रुपयाचा वाटा मिळेल तुम्हाला कोळंबीचा. बारकीवाली कोळंबी आहे, जास्त मोठी नाही पण मिक्स असते, छोटी मोठी छोटी मोठी. अशा तुम्हाला वाट्या मिळेल, थोडीशी टाकून पण मिळेल शंभर रुपयामध्ये, असं नाही की एवढेच आहेत. हा बघा भारी कोळंबी आहे. मुशी दिसते मुशी. तर कसे किलो आहे? चारशे रुपये किलो आहे समुद्राची कोळंबी. साईज बघा छोटी मोठी मिक्स असते, थोडीशी मोठी येणार थोडी छोटी येणार. चारशे रुपये किलो.
मुसी कैसा दिया?
हे बघा, हे दोनशे रुपयाला एक मुशी, साडेतीनशे रुपयाला जोडी मिळेल तुम्हाला, दोन मुशा मिळतील. बांगडे कसे आहेत दादा?
मैं चलता है भाई, तीन सौ का जोड़ी दो ना.
बांगडे आहेत ते दोनशे रुपयाला चार. हे बघा, तीनशे रुपयाला जोडी दिली आहे मुशीची. आलात की भाव गेला की होऊन जाईल. आणि बघा, तीनशे रुपयाला जोडी दिली आणि बांगडे आहेत ते दोनशे रुपयाचे चार, एखादा वाढवून मिळेल, पाचवा बांगडा मिळेल तुम्हाला.
और एक निकालो ना ऐसा बड़ा साइज का.
इकडे पण पुढे आलात की गोड्या पाण्याचेच मासे आहेत. गोड्या पाण्याच्या माशालाच गर्दी जास्त दिसते. बघा, हे सर्व कलकत्ता बिहारी पब्लिक आहे ना, त्यांच्या आवडीचे मासे असतात गोड्या पाण्याचे मासे स्पेशली. ते लोक जास्त गर्दी करतात त्या माशांसाठी, स्पेशली कलकत्तावाल्या गोड्या पाण्यासाठी. ते कटला रोहू त्यांना खूप आवडतो. आणि रेट ऑलमोस्ट सेमच आहे. विकणारे पण तिकडचे सगळे बांगला बोलताना दिसतील विकणारे पण भरपूरसे. डोमी कसे दादा? बघा, दोनशे रुपयाला पाच डोमी मिळेल तुम्हाला. आणि मुशी बघा, अडीचशे रुपये जोडी आहे मुशीची. दोनशे रुपयापर्यंत मिळेल जोडी तुम्हाला मुशीची. मोठ्या घेतल्या तर अडीचशेलाच मिळेल हा. बघा, अशा मोठ्या मोठ्या मुशा पण आहेत आणि डोमी पण आहे तिकडे. इकडे कुप्पा मासा पण आहे. कसा आहे तो?
ये तीन सौ का आएगा.
बघा, तीनशे रुपयाला तुम्हाला हा कुप्पा मासा मिळेल. खाली कुप्पा मासे पण आहेत हा. तीनशे रुपयाला पीस कुप्पा मासा. इकडे कालवा कसा आहे? बघा, दीडशेला दोन पिशव्या कालवांच्या. मग अशा आपण सुरुवातीला एकशे वीसची बघितली ना, ऑलमोस्ट तेवढेच कालवे मिळतील तुम्हाला. दोन पिशव्यामध्ये केले म्हणून तुम्हाला वाटेल जास्त आहे का नाही, तेवढंच आहे. लेपा, लेपा कसा आहे? बघा, दोनशे रुपयाला सात तुम्हाला लेपे मिळतील. जवळजवळ सगळे मासे आहेत. ते काटेरी आहेत. कसे आहे ते काटेरी? बघा, शंभर रुपयाला एक काटेरी मासा. सुरुवातीला मटनवाले, शेवटी पण हे मटनवाले, चिकनवाले. काही समुद्री खेकडे किती असतील ते? आठ दहा सहा खेकडे समुद्री बघा दिलेले आहेत. दोनशे रुपयाचा वाटा आहे. आणि हे लाल्या
शंभरला दोन.
बघा, शंभर रुपयाला दोन लाल्यांचे वाटे. आणि मांदेलीचा वाटा आहे जो शंभर रुपयाचाच आहे. आणि इकडे टोळ आहेत. कशी टोळ? हिरवी टोळ एक बघा, दोनशे रुपयाला एक तुम्हाला हिरवी टोळ मिळेल. तर ठीक आहे मित्रांनो, हे होतं ठाण्यातल्या पडवळनगरचं fish market. मासे बघितले तुम्ही, सगळेच मासे आहेत. जर गोड्या पाण्याचे मासे हवे असतील तर तुम्ही इकडे या. नंबर पण दिलेला आहे गोड्या पाण्याच्या मासेवाल्यांचा आणि त्या मीना मावशीचा पण नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला घर बसले जर ऑर्डर हवी असेल, म्हणजे मासे हवे असतील तर तुम्ही त्यांच्याकडनं मागवू शकता. आणि इथे मराठी विक्रेते खूपच कमी आहेत, लिमिटेड आहेत, म्हणजे बोटावर मोजण्या इतके पाच ते सहाच असतील. बाकी सर्व ते बांगलावाले जास्त बसलेले आहेत, कारण इकडे बांगला लोक जास्त तर असं वाटतंय मला, कारण गोड्या पाण्यावरती खूप गर्दी होती, म्हणजे गोड्या पाण्याचे मासे घ्यायला खूप गर्दी होती. बाकी माशांचे रेट तुम्ही पाहिलेत, मासे सध्या कमी आहेत म्हणतात, कारण थंडीमुळे समुद्राच्या मासे डीप गेलेले आहेत आतमध्ये, असं त्यांचं म्हणणं आहे. हे जे मार्केट आहे ना, जसं मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलं, आपलं एल बी एस रोडचा जो मुलुंड चेक नाका आहे ना, म्हणजे टोल नाका, तर तिथून जवळ आहे पडवळनगर, वागळे इस्टेटमध्ये येतं. तर विचारायला लागेल पडवळनगरचं fish market, कोणी सांगेल तुम्हाला. वेल नोन fish market झालेलं आहे आता, म्हणजे लोकांनी इथे आल्यावरती जवळपास आल्यावरती कोणी सांगेल तुम्हाला, कारण मी पण येताना फर्स्ट टाइम विचारून झालो होतो, आता माहिती झालेलं रोड. आणि सिम्पल रोड आहे, रोड आहे आतमध्ये यायला. पुढे पासपोर्ट ऑफिस आहे ठाण्याचं, तिथून लेफ्ट टर्न मारून परत तुम्ही लेफ्ट मारलात ना की त्या मार्केटला जाल तुम्ही डायरेक्ट. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला पडवळनगर फिश मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.